नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आताच तृप्ती स्कूलमधून आलेली आहे, दादा पण स्कूलमधून आलाय. स्कूलमधून आल्या आल्या लगेच शिवकडे आला पळत आहे का नाही? तू उठला झोपेतून? दादा दोनदा येऊन गेला होता, तोपर्यंत शिव झोपलेलाच होता. ए की काढतो गद्दू. तुरुबाळ पण आले स्कूलमधून, आल्यावर कपडे बिपडे बदलले. तृप्तीचा ड्रेस चेंज झालाय स्कूलचा, तर तिने आता पहिला जुना स्कूलचा शर्ट होता तो वापरायला काढलाय. खाली उतर बाळा, लागन. तुझी वेणी बघू. सकाळी स्कूलमध्ये जाताना वेणी घालून दिली ती तृप्तीची, येईपर्यंत एकदम मस्त राहील. इकडे बघ, दोन गोंडे का बरं नाही म्हणती ग? सांग ना. मैत्रिणी केस वाढते म्हणती दोन गोंडे घातल्यावर, आहे ना? पावसाने बाजरी किती भारी झाली, मागच्या वेळेस एवढी एवढीच होती, मस्त झाली. बुवा दादू घेऊ तुला नतो नतो. अभ्यास झाला का?
नाही अजून.
आता जायचंय ना करायला. ए खाली उतर ग, पडशील. दादूला आता जायचंय अभ्यासाला, म्हणून दादूनी बघा छोट्या दादूला दिले जॉकेट बसून. इथं बसवल्यावर शिव मस्त खेळतो, कारण इथं बसल्या बसल्या मस्त त्याला मस्त हे झाडं बिडं हालताना दिसतेत वाऱ्याने. <laughs> चलतो इथं खेळतोय. मी तर बसल्या बसल्या शेंगा तरी फोडून घेते. तू शेंगा फोडला का ती का अभ्यास करते?
अभ्यास.
आणि मग अभ्यासाला पळ पटकन. हो, अशा हळूहळू झोका असला का मस्त खेळतो, जोरात झोका नको म्हणतो शिव. चला आता दादा पण अभ्यासाला जायचं ना. Bye bye.
Bye bye. Bye bye Daddu, bye bye.
<laughs> दादू कसं बघतोय त्याच्या दादाला. चला आता मी शेंगा फोडून घेते, थोड्या शेंगा आहे फोडायला भुईमुगाच्या. काय दिसतं ग? काय दिसतं ग बाळा? तू घे ना अभ्यास करून, चल ना. आज काय होमवर्क आहे?
मराठी.
मराठीचा काय होमवर्क आहे?
शब्द.
शब्द घे चला पटकन लिहायला. काय हंबा आवाज देते तुला. काय होतंय? खाली यायचो, जुजूत नाही बसायचं. चला. हो आले लागन डोक्याला वर. असे बसतो का असे? तर मंडळी, भरपूर मंडळी कमेंटमध्ये विचारत असतात की ताई तुम्ही कुठले आहे, तुमचं गाव कोणतं आहे? <laughs> तुला सांगायचंय, तुला सांगायचंय. तर आमचं गाव आहे निमगाव जाळी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. तर तुम्ही कुठून आपला व्हिडिओ पाहत आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय करायचंय तुला? घ्यायचंय का शेंगदाणे? दादू दादा अशा मांडीवर मस्त झोप ना.
असे किती छान वाटतं बघ बरं, इथून बघ बरं कशी झाडं दिसते. लगेच तोंडात घालायचं काहीतरी. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्ही कुठून आहात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तू बेटा बाय कर ना, दिसती का तू?
Bye bye.
आणि होमवर्क करून घ्या. बाय बाय मंडळी, आम्ही आता शेंगा फोडून घेतो.